नमस्कार. स्वास्थ्यमंत्र आयोजित जागर स्त्री शक्तीचा या ऑनलाईन संवाद शृंखलेत मला आमंत्रित केल्याबद्दल मी डॉक्टर शीतल खिस्मतराव हिची आभारी आहे. शीतलने जेव्हा मला पहिल्यांदा कॉल केला की नवरात्रीनिमित्त मी असं एक टॉक्सची सिरीज करते आणि तू त्यात बोलशील का, तर माझा पहिला प्रश्न होता मी आणि कशाबद्दल. तर तिने तिच्या खास शैलीत मला उत्तर दिलं, हो तू आणि तुला वाटेल ते बोल. तर हे वाटेल ते बोल असं म्हणणाऱ्या किती मैत्रिणी आपल्या आयुष्यात आहे आणि असा अवकाश वाटेल ते बोलण्याचा एका फ्री प्लॅटफॉर्मवर देणारे असे किती लोक आपल्या आयुष्यात आहेत. तर fortunately I am glad that Sheetal and I have each other. तर मी आर्किटेक्ट शीतल पाटील, पण शीतलने जरी मला फ्री ग्राउंड दिलेलं असलं तरी हे स्वातंत्र्य तिने दिलं तर त्याच्यासोबतच एक जबाबदारीचं भानही आहे. सो मी ठरवलं की आपण आपल्या होम पिचवरच खेळूया. तर अन्न वस्त्र निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आणि त्यातही निवा अन्न वस्त्र आधी आणि त्यानंतर निवारा. पण निवाऱ्याची ही गरज भागवताना त्यातून निर्माण होणारे इतर अनेक गुंतागुंतीचे जे प्रश्न आहेत ते डिझाईनच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणे हा माझ्या व्यवसायाचा एक भाग आहे. मी आर्किटेक्ट आहे, पण मी प पंचवीस तीस वर्षांपूर्वी जेव्हा आर्किटेक्ट होण्याचा निर्णय घेतला तेव्हा किंवा तोपर्यंत खरं तर मी एकही आर्किटेक्ट बघितलेला किंवा बघितलेली नव्हती. आर्किटेक्चरचा पाच वर्षाचा कोर्स केल्यानंतर आपण आर्किटेक्ट होतो, पण आपलं स्त्री किंवा पुरुष असणं हे आपल्यासोबतच जन्माला येतं असं मला तेव्हा वाटायचं. पण आता हेही कळलं की स्त्री आणि पुरुष या अख्ख्या स्पेक्ट्रममध्ये अनेक शक्यता आहेत. हे मला आता जसं जेंडर आणि ह्याच्या स्टडीज मी पुढे करत चालले त्याच्यात कळत चाललं आहे. पण आपलं स्त्रीत्व किंवा एकूणच जेंडरशी रिलेटेड जे काय क्वालिटीज एखाद्या माणसाला लावल्या जातात त्या आपल्याला वाटतात तेवढ्या नैसर्गिक नाही आहेत हे कळण्याचा एक थांबा आयुष्यात आला. ते म्हणजे हे पुस्तक सिमान सिमॉन दी बुवा ही एक फ्रेंच फिलॉसॉफर रायटर आहे. तिचं हे पुस्तक आहे the second sex. हे फेमिनिझमचं बायबल समजण्यात येतं. तर हे पुस्तक आयुष्यात आल्यावर त्यात एक खूप महत्त्वाचं वाक्य लिहिलेलं होतं, a woman is not born but rather becomes a woman. स्त्री ही जन्मत नाही तर ती घडवली जाते. हे वाक्य जेव्हा मी पहिल्यांदा वाचलं तर तो एक असा शॉक बसला आणि मग मी अंतर्मुख झाले की अरे अच्छा, म्हणजे स्त्री म्हणून आपण ज्या ज्या काही क्वालिटीज नैसर्गिकच समजतोय त्या खरं तर कदाचित तितक्या नैसर्गिक असतीलच असं नाही. कदाचित त्या सगळ्या क्वालिटीज त्या त्या काळाच्या सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय हेतूने प्रेरित आपल्यावर कोणीतरी लादलेल्या असण्याची शक्यता आहे, हे मात्र मला जाणवलं. आणि मग मी ह्या सगळ्यांकडे खूप डोळसपणे बघायला लागले, एक स्त्री म्हणून तर अर्थातच, पण आता मी स्वतःला त्याच्या पुढे ट्रान्सेंड करून बघू शकत होते की आपण माणूस म्हणून आणि त्याहीपेक्षा एक आता आर्किटेक्ट म्हणूनही मी या सगळ्या विषयांकडे बघायला लागले. लहानपणीपासून मला मी ज्या घरांमध्ये किंवा अवतीभोवती नातेवाईकांची, मैत्रिणींची घरं, मुलगी असल्यामुळे सतत स्त्रियांच्या अवतीभोवती आमचा वावर असायचा. तर हे असताना मला असं नेहमी वाटायचं की आपली आयुष्य ह्या सगळ्या ज्या स्पेसेसमध्ये जातात तर ह्या स्पेसेस अजून जास्त इंटरेस्टिंग होऊ शकतात आणि त्याच्यामुळे आपले आयुष्यही खूप अजून इंटरेस्टिंग होऊ शकते. पण ह्या ज्या स्त्रियांसोबत मी नेहमी असायचे, आई, मावशी, काकू, आजी, शेजारच्या काकू किंवा सगळ्या सगळ्या मैत्रिणी, मैत्रिणींच्या आया, ह्या सगळ्यांचं जे आयुष्य घडायचं ते मुख्यत्वे करून स्वयंपाकघर आणि स्वयंपाकघराशी निगडीत बाकीच्या स्पेसेस म्हणजे न्हाणीघर, धुणी भांड्याची जागा आणि अश अशा सगळ्या स्पेसेसमध्ये ह्या बायका आणि त्या बायकांसोबत मुलं म्हणून आम्ही त्या स्पेसेसमध्ये असायचो. तिथे पुरुष काय फार असायचे नाही. पुरुषांसाठी छान सुसज्ज बैठकीच्या खोल्या, मोकळे व्हरांडे आणि ते उघड्यावर छान असायचे. आणि त्या मानाने बायका ह्या अशा खूप हेवी ड्युटी, लेबर इंटेन्सिव्ह पण खूप क्लॉस्ट्रोफोबिक स्पेसेसमध्ये त्यांच्या आयुष्याचा बराचसा भाग घालवायचे. आणि त्यांच्यासोबत राहताना त्यांच्या छोट्या छोट्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न हे सतत ऐकू यायचे आणि इतकं छोटं असूनही ते पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडे काही मार्ग नसायचा. आणि खरं तर ते पूर्ण करण्यासाठी असं खूप पैसे, खूप कष्ट लागणार असतात असंही नाही, अर्थात ते लागणार असायचे, पण ह्या बायका ज्या स्पेसेसमध्ये आयुष्य घालवतात त्या बेटर करणं किंवा ते आवश्यक आहे हे कुटुंबाच्या प्राधान्य सूचीवर येणं हे महत्त्वाचं होतं आणि ते घडताना मला कुठे दिसत नव्हतं. तर हे प्राधान्य क्रमाने समोर आलं पाहिजे, हे कुणीतरी ही कोंडी फोडली पाहिजे आणि कुणीतरी हे विषय प्रायोरिटीनी मांडले पाहिजे आणि हे बदललं पाहिजे असं मला सारखं वाटायचं. तर हे कोण बदलेल? तर तसं बदलणारं कुणीही नव्हतं, कुणीही आसपास मला दिसत नव्हतं जो ह्याला बदलण्याचं काहीतरी एक आपल्याला कल्पना देऊ शकेल किंवा एक दिशा दाखवू शकेल. मग हे शोधत असताना पुशी रेगे जसं म्हणतात की जर आपल्याला मोर आवडतो तर आपणच मोर व्हायला हवं, तर हे आपणच मोर कसं व्हायचं हे शोधत असताना मला आर्किटेक्चर सापडलं. तर आर्किटेक्चर जेव्हा सापडलं तेव्हा आणि त्याबद्दल जसं मी शिकत गेले तेव्हा मला असं जाणवलं की आत्ता आपल्याकडे जग बदलण्याची एक अशी जादूची कांडी आलेली आहे. Architecture is a super power, की आत्ता आपल्याला ही ताकद मिळाली आहे की आपण किमान आपल्या भोवतीचं जग बदलू शकू. तर हे एक महत्त्वाचं कारण आर्किटेक्ट होण्यासाठी. आणि दुसरं जे किरकोळ वाटू शकतं पण इन रेट्रोस्पेक्ट आता मी त्याच्याकडे बघते तेव्हा ते एक महत्त्वाचंच कारण होतं की आर्किटेक्चर हा एकमेव अंडर ग्रॅज्युएट कोर्स आहे ज्याला पाच वर्ष तुम्हाला आयुष्याची द्यावी लागतात. तर मी एक साधा लॉजिकल विचार केला होता की जर आपण आर्किटेक्ट व्हायचं ठरवलं तर आई बाबा आपल्याला डिग्री कोर्स तर नक्कीच करू देतील, कारण तोपर्यंत समाजात मुलींना किमान ग्रॅज्युएट करावं अशी एक प्रोग्रेसिव्ह विचारांचं वारं व्हायला सुरुवात झाली होती आणि माझ्या पिढीतल्या बहुतेक मुली किमान ग्रॅज्युएट झालेल्या आहेत, तेवढं शिक्षण त्यांना समाजाने, पालकांनी, कुटुंब व्यवस्थेने देऊ केलं होतं. तर मी म्हणलं मग हे जर आपल्याला मिळतं तर आपण अशी डिग्री शोधावी की ज्याच्यात मॅक्सिमम आपल्याला आपल्या आयुष्याची किमान अर्धदशक मिळेल. तर जा सिमरन जी ले अपनी जिंदगी असं मी स्वतःलाच म्हणलं आणि आयुष्याची पाच वर्ष स्वतःकडे ठेवून घेतली. ही का तर करिअरचा विचार करताना भारतीय मुलींच्या मनात नेहमी त्या करिअरच्या वाटेत येणारे दोन मोठे डोंगर, लग्न आणि मातृत्व, हे समोर दिसत असतात. तर म्हणलं तर हे कधीतरी मैलाचे दगड ठरू ठरू शकतात किंवा ती एक प्रचंड मोठी अडथळ्यांची शर्यत समोर उभी ठाकू शकते. तर ही जर शर्यत पळायचीच असेल तर किमान आपल्याला व्यवस्थित आपला अवकाश मिळावा असा साधा मी विचार केला होता. आणि आता मला खरंच त्याचं महत्त्व पटतं आहे की पाच वर्ष is a good time, a good space for yourself to develop into the kind of person you become. Architecture आणि एकूणच कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री किंवा रिअल इस्टेट ही खूपच पुरुषकेंद्री, पुरुषधार्जिणी आणि पुरुषसत्ताक इंडस्ट्री आहे. कारण ह्याच्यात मेजर सगळे स्टेक होल्डर्स जे आहेत ते पुरुष आहेत. Land owners, landlords, builders, promoters, contractors, consultants, engineers, Suppliers, vendors, carpenters, fabricators, plumbers, labourers, you name it, and most of them are men. बहुतांश हा हे सगळं क्षेत्र हे पुरुषांची मक्तेदारी आहे. त्यातल्या त्यात आर्किटेक्चरमध्ये स्त्रियांनी आणि मुलींनी मुसंडी मारली आहे. त्याच्यामुळे आता किमान आर्किटेक्चरमध्ये ही एक स्पेस तयार झालेली आहे. तर ही स्पेस आर्किटेक्ट असलेल्या मुली आणि स्त्रिया ह्या स्पेसमध्ये इतर स्त्रियांनाही कसं सामावून घेऊ शकतील किंवा ही स्पेस अजून आपण कशी एलॅबरेट करू शकतो, हा नेहमी आमच्या फ्रॅटर्निटीत डिस्कशनचा विषय असतो. तर आज माझा हाच विषय मी घेऊन पुढे जाणार आहे. तर भारताच्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के असलेल्या स्त्रिया ह्यांच्याकडे भारतातल्या जमिनींची फक्त चौदा टक्के जमिनींची मालकी स्त्रियांकडे आहे आणि फक्त अकरा टक्के शेतजमिनींच्या सातबाऱ्यावर स्त्रियांची नावं आहेत. तर आणि इंग्रजीत ज्याला अँसेस्ट्रल प्रॉपर्टी म्हणतात त्याला मराठीत वडिलोपार्जित संपत्ती म्हणतात. पिढ्यानपिढ्यांच्या कष्टांनी सबंध कुटुंबांनी मिळवलेली जी काय संपत्ती आहे त्याला त्या सगळ्यांमध्ये सगळ्यांच्या कुणाच्याही आईच्या कष्टाचा हिशोब नाही आहे. ती अख्खी संपत्ती फक्त वडिलोपार्जित ठरते. तर हे स्त्रियांच्या कष्टांचं अवमूल्यन किंवा त्याचं अजिबात दखल न घेणं किंवा ते अदखलपात्र समजणं ह्याची सुरुवात कुठून झाली हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही विवाह संस्थेचा इतिहास जरूर वाचावा आणि तिथपर्यंत जाण्यासाठी हे पण एक सुंदर पुस्तक आहे, स्त्री पर्व, मंगला सामंत यांचं. हे हे पुस्तक पण ही भगवद्गीता म्हणूया स्त्रीवादाची. तर खूप महत्त्वाच्या प्रश्नांना या पुस्तकाने ॲड्रेस केलेला आहे, तर ते जरूर वाचा आणि ज्याच्यातनं तुम्हाला लक्षात येईल की ही दरी कुठे सुरू झाली आणि आता ती किती वाईट झालेली आहे. हॅव्हिंग सेड that, पण डॉक्टर आंबेडकरांनी डिझाईन केलेल्या हिंदू गो कोड बिलमुळे आणि आपले पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या कार्य काळात संसदेत संमत झालेल्या या कायद्यामुळे वडिलोपार्जित संपत्तीत स्त्रियांना आणि मुलींना समान अधि वाट्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. कायद्यात तरी तशी तरतूद तरतूद झालेली आहे. पण कायदा बदलल्याने जर समाज बदलला असता तर अजून काय हवं होतं.
मुळात स्त्रीचा कशावर तरी अधिकार असू शकतो, तिला तो हक्क हवा असू शकतो, आपण तिचं काही देणं लागतो, हेच कुणाला मान्य नाही आहे, खुद्द स्त्रियांना देखील. मुलींना ज्या पद्धतीनं वाढवण्यात येतं, त्यात त्यांचं जसं कंडिशनिंग करण्यात येतं, त्यात ती तिची निसर्गदत्त अधिकारच नव्हे तर कायदेशीर हक्कही सोडून द्यायला तयार होते. केवळ नातेसंबंध टिकून राहावेत म्हणून तिने केलेल्या या त्यागासाठी गौर तिला गौरविण्यात येतं. ही मला वाटतं पुरुष सत्तेची सगळ्यात लबाड खेळी आहे. तिचं माहेरचं घरही तिचं नसतं, सासर तर नसतंच. इतकंच काय तर तिने स्वतः जन्म दिलेल्या स्वतःच्या रक्तामासाच्या मुलां मुलाबाळांवरही तिच्या नावाचं काहीच बेरिंग असत नाही. ती केवळ एक वारस देणारी, तेही प्रेफरेबली पुरुष वारस देणारी पुरुषाची एक हक्काची जमीन असते. For most of history anonymous was a woman, असं जेव्हा व्हर्जिनिया वुल्फ म्हणते तेव्हा त्याची विदारकता अंगावर आल्याशिवाय राहत नाही. आणि ह्या सगळ्याच स्त्रीचं माणूस असणं हिरावून घेतलं जातं. ती सतत कुणाची तरी आई, बहीण, बायको, मुलगी, सून ह्या बिरुदांनी तिला गौरवण्यात, सजवण्यात किंवा ओळखण्यात येतं. आणि इतकंच काय तर त्यामुळेच कदाचित तिला हिणवलंही जातं. ती सतत कुणाची तरी काहीतरी असल्यानेच तिच्या अस्तित्वाला अर्थ प्राप्त होतो. ही ही सगळी नात्यांची लेबल्स चिकटण्याआधी आपण काय होतो आणि ही सगळी नाती संपल्यानंतर आपण काय म्हणून उरणार आहोत याचा विचारही करायची उसंत तिला मिळू नये अशी एक कडेकोट व्यवस्था तिच्या भोवती कार्यरत असते. ती एक नौकोट किल्ल्यासारखी अशी ती भक्कम व्यवस्था असते जी भेदणं महाकठीण होऊन जातं. या सगळ्यात तिला स्वतःची अशी स्पेसच मिळत नाही आणि आर्किटेक्चरमध्ये स्पेस या संकल्पनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आजच्या काळात आपण ज्याला पारंपरिक म्हणतो, आता आपण नवरात्रात नवरंगाच्या साड्या बिड्या नेसा असं सगळीकडनं आपल्यावर एक बंबार्डिंग करण्यात येईल इमेजरीचं, पण ज्या पारंपरिक आपण म्हणतो त्या सगळ्या वस्त्रांमध्ये स्त्रीची स्त्रीचा शारीरिक अवकाश असा संकोचला जातो. तिच्या मुव्हमेंट्सला रेस्ट्रिक्शन येतं आपोआपच आणि तिची ॲक्सेसिबिलिटी कॉम्प्रोमाइज होते. म्हणजे तुम्ही पारंपरिक कुठलाही वेश घ्या, साडी घ्या, घागरा घ्या, गाऊन घ्या, अगदी बुरखा घ्या, तुम्हाला नाही त्याच्यात इतकी सहज हालचाल करतायत जी अदरवाईज रेग्युलर कपड्यांमध्ये तुम्ही करू शकता. आणि त्या कपड्यांच्या चॉईसमुळेही तुम्हाला किती ठिकाणचा ॲक्सेस गमवावा लागतो, त्या स्पेसेसमध्ये तुम्ही जाऊच शकत नाही. म्हणजे एक आर्किटेक्ट म्हणून मी जर ठरवलं मी रोज साडी नेसणार आहे, तर मी स्लॅब चेक करायला जाताना असंख्य त्या स्टीलच्या तारांमध्ये ती अडकू शकते. आणि मी समजा बुरखा घालून एखादी साईट व्हिजिट करायला गेली तर मला कितपत दिसेल हाच प्रश्न आहे. परवा शीतलशी बोलताना तिने सहज सांगितले की तिच्याकडे एक पेशंट आली होती पन्नाशीच्या आसपास आणि ती म्हणे सतत खालीच बघत होती. कॅट्रॅक्टचं ऑपरेशन झाल्यानंतर ती फॉलोअपसाठी आली होती आणि शीतल तिला म्हणत होती मशीनमध्ये बघा, तर त्या बाई सतत खाली बघत होत्या. तर शेवटी शीतलने अशी त्यांची मान वर करून जेव्हा डोळे तपासले, तपासून झाल्यावर टेबलवर त्या बसल्या तरीही त्यांची नजर सतत खाली. तर शीतलने शेवटी त्यांना विचारलं की तुम्ही सतत खाली का बघताय, तुम्हाला असं कोणी घरात काही तुमच्या असं संस्कार आहेत का तुमच्या घरातले, किंवा असं कोणी सांगितलं का की खाली बघायचं? तर तिच्यासोबत असलेला तिचा मुलगा होता का कोण माहीत नाही, त्यांनी सांगितलं की हो, आमच्या घरात स्त्रियांना डोळ्यात डोळे घालून बोलण्याची परवानगी नाही आहे, त्याच्यामुळे सतत स्त्रिया खाली बघत असतात. तर एखाद्या स्त्रीचं व्हिज्युअल प्लेनच जर इतकं लिमिटेड करण्यात आलं, इतक्याच ह्याच्यातनं तुम्ही जग बघा, तर तुम्हाला काय दिसणार आहे? निर्भया आणि अभयासारख्या केसेस नंतर आपलं पब्लिक आणि अर्बन स्पेस डिझाईन हे किती ग्रँड फेलियर आहे अधोरेखित झालेलं आहे. आपण ते मान्य करणार आहोत का नाही हा भाग वेगळा आहे, पण ह्या सगळ्यांच्या मुळाशी निर्णय प्रक्रियेत स्त्रियांचं सहभागी नसणं किंवा स्त्रियांचं प्रतिनिधित्व नसणं हे खूप महत्त्वाचं कारण आहे असं मला वाटतं. ह्या पार्श्वभूमीवर परवाच पुण्यात सुरू झालेल्या मेरी राते मेरी सडके ह्या प्रयोगाचा उल्लेख करायलाच हवा. अनेक स्वयंसेवी संस्थांनी आणि मुख्यतः स्त्रियांनी आणि लहान मुलांनी रात्री पुण्याच्या रस्त्यांवर उतरण्याचा निर्णय घेतला. ही जरी प्रतिक्रियात्मक किंवा सांकेतिक कृती वाटत असली तरी असे प्रयोग गावोगावी व्हायला हवेत असं मला वाटतं. पब्लिक स्पेसेसमध्ये स्त्रियांचा क्रिटिकल मास वाढावा वाढायला हवा किंवा वाढण्यासाठी ज्या ज्या काय म्हणून सिच्युएशन्स आपल्याला तयार कर करता येतील त्या कराव्यात. सगळ्या अर्बन स्पेसेस, अर्बन स्ट्रीट्स अधि अधिकाधिक स्त्रियांनी क्लेम करायला हव्या. पुरुष हा प्रायमरी आणि स्त्री ही सेकंडरी युजर आहे हे हे परसेप्शन बदलायला हवं.
त्यासाठी आधी स्त्रियांनी स्वतः स्वतःला स्वतःच्या आयुष्यात प्रायमरी पोझिशन द्यायला हवी. समाजाने, कुटुंबाने, अगदी साहित्य, संगीत, सिनेमा ह्या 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 सगळ्यांनी स्त्रीच्या ह्या शरणागत, लीन, असहाय्य आणि त्यागमूर्ती असण्याला गौरवलेलं आहे. पण ह्या गौरवण्यापायी स्त्रियांनी स्वतःचं माणूसपण गहाण टाकू नये असं मला वाटतं. स्त्रियांची ही सर्व गुणदोषयुक्त माणूस असण्याची स्पेस अनेक प्रकारे पुरुषसत्ताक व्यवस्था हिरावून घेऊ बघत असतात. मग ती पब्लिक स्पेस असो, वर्क स्पेस असो, सोशिओ पॉलिटिकल स्पेस असो, अगदी रिलिजियस स्पेस असो. आता सबरीमलाच्या मंदिरात मासिक पाळी दरम्यान स्त्रियांना प्रवेश मिळू नये हे अनेक शतकांनीचं एक प्रोटोकॉल होता, जो आता मॉडर्न सायन्स आपल्याला कळल्यावर आपण तो मोडीत काढला. शनी मंदिरात स्त्रियांना प्रवेश नव्हता, गर्भगृहात स्त्रियांना प्रवेश नाही, स्त्रियांनी सतत डाव्या बाजूला पुरुषांच्या बसायचं, वामांगी रखून, हे हे जे सतत सबज्युगेशन आहे, स्त्रियांचं एक्सक्लुजन आहे ज्या महत्त्वाच्या सेक्रेड समजल्या जाणाऱ्या स्पेसेसमधनं, हे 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 क्वेश्चन व्हायला हवं. ह्या ह्या सगळ्या स्पेसेस बाय डिफॉल्ट पुरुष केंद्रित का आहेत हे प्रश्न विचारण्यात यायला हवे. त्यामुळे आर्किटेक्ट म्हणून स्पेसकडे मी एक प्रायमरी डिझाईन एलिमेंट म्हणून बघत असले तरी एक स्त्री असल्याने स्पेसचे आणि ती उपलब्ध असण्या नसण्याचे माणसाच्या व्यक्तिमत्वावर किंवा त्याच्या विकासावर, एकूण अस्तित्वावर होणाऱ्या परिणामांचे अनेक पैलू मला जाणवतात. आणि हेही की स्वतःची स्पेस मिळणं ही स्त्री सक्षमीकरणाची खरं तर पहिली पायरी आहे. तुम्ही काय होणार आहात हे ठरण्याआधी तुम्ही काय होऊ शकता ही एक स्पेस तुम्हाला मिळणं आवश्यक असतं. त्यामुळे आमच्या ऑफिसमध्ये स्वतःची घरं डिझाईन करून यायला अनेक कुटुंब येत असतात. खरं तर घर ही ट्रेडिशनली स्त्रियांची फक्त फिजिकल, मेंटल, इमोशनल स्पेस नसते, तर ती त्यांची वर्क स्पेसही असते, त्यांची इंटिमेट स्पेस देखील असते. तर पुढची पिढी जिथे घडत असते अशी ती महत्त्वाची स्पेस असते. आणि पण ही घरं डिझाईन करताना स्त्रियांचा आणि लहान मुलांचा विचार खरंच कितपत केला जातो आणि ह्या डिझाईन डिस्कशन मीटिंग्सना किती स्त्रियांना लहान त्यांच्या मुलांना घेऊन आर्किटेक्टच्या ऑफिसमध्ये जाता येतं. त्यामुळेच आमच्या किमान आमच्या ऑफिसमध्ये आम्ही घर बांधू इच्छिणाऱ्या प्रत्येक क्लायंटला त्यांच्या घरातल्या स्त्रियांना आणि मुलांना या डिझाईन डिस्कशनमध्ये सहभागी करून घेण्यासाठी प्रोत्साहित करतो.
आणि खरं तर स्त्रियाच आमच्या प्रायमरी क्लायंट्स आहेत असं आम्हाला असं आम्ही मनोमन मानतो. त्यांची मतं, त्यांच्या गरजा, आवडी निवडी गांभीर्याने ऐकतो, त्याचा योग्य त्या प्रकारे डिझाईन्समध्ये रूपांतरित करण्याचा प्रयत्न करतो. बहुतांश प्रॉपर्टी पेपर्सवर जरी पुरुषांची नावं असली तरी आमच्या ऑफिसमधल्या प्रत्येक ड्रॉइंगवर त्या त्या घरातल्या स्त्रीचं नाव असतं. ती फक्त कुणाची तरी मिसेस, कुणाची तरी आई, कुणाची तरी वहिनी, बायको, बहीण असत नाही. ती तिच्या नावासहित तिथे रिप्रेझेंट केल्या जाते, कारण तिचा स्टेक असतो त्या स्पेसमध्ये असं आम्ही मानतो आणि she is the primary stakeholder in the making of a space. घरांवर देखील फक्त कर्त्या पुरुषांचीच नावं असू नये, तर तितक्याच घरात राहणाऱ्या असल्या तरी तितक्याच कर्त्या असणाऱ्या स्त्रियांचीही नावं घरांवर, घराच्या पाठीवर असावीत असं आम्ही आग्रह करतो. बऱ्याचदा ते मान्य करण्यात येतं, बऱ्याचदा त्याला रॉयली इग्नोर करण्यात येतं, पण प्रयत्न करणं आम्ही सोडत नाही, कारण प्रयत्नांना पर्याय नाही आहे. आणि अशा प्रत्येक प्रोजेक्टवर काम करत असताना आम्ही त्या त्या कुटुंबाचा भाग होत असतो. त्या कुटुंबातल्या एकमेकांशी त्यांचे संबंध खूप जवळून अनुभवायला मिळतात. कित्येकदा त्या घरातली स्त्री तिच्या साध्या साध्या स्वप्नांबद्दल खूप जीव तोडून काही सांगू बघत असते आणि बरोबर असलेला नवरा तिला तू गप्प बस, मूर्ख आहेस का, तुला काय कळतं, तुम्ही काय तिचं ऐकू नका, असं असं सहज म्हणून जातात आणि ती स्त्री बिचारी गोरीमोरी होऊन गप्प बसते. मग अशा वेळी मी माझं स्त्री असणं आणि माझं आर्किटेक्ट असणं हे दोन्ही सुपर पॉवर्स वापरते आणि त्या पुरुषांना सांगते की तुम्ही जरा फिरून या, आम्ही दोघी गप्पा मारतो. आणि मग ऑब्व्हियसली एक नॉन जजमेंटल स्पेस मिळाल्यामुळे बायका मनातलं खूप गोष्टी शेअर करायला लागतात, ज्या अल्टिमेटली आम्हाला डिझाईन बेटर करायला मदत. एकदा माझी अशीच एक सतत उत्साही आनंदी असणारी एक क्लायंट सतत सळसळ असायची तिच्यात एक ऊर्जेची, आणि ती आली स्टुडिओत की she was so full of so many things की मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, मला असं, आणि खूप इंटरेस्टेड, खूप इन्व्हॉल्ड डिझाईनमध्ये, आणि मजा यायची त्या दोघांबरोबर काम करायला. आणि जसं जसं प्रोजेक्ट फिनिशिंगला यायला लागलं माझ्या असं लक्षात आलं की ती खूपच अँक्शियस व्हायला लागली होती. सतत आली की पटकन संपवा, पटकन संपवा, लवकर संपवा, असं सतत घोषा लावला. आणि जेव्हा प्रोजेक्ट फिनिशिंगला येतं तेव्हा इतक्या एजन्सीज एकत्र काम करत असतात, एकाचं काम दुसऱ्यावर डिपेंड करतं, त्याच्यामुळे ते होत नाही. त्यामुळे मी तिला हे समजावून सांगायचा प्रयत्न करत होते की आपण इतके दिवस काम करतो, आम्हालाही तुझ्या इतकीच काळजी आहे त्या घराची, तर तू जरा निवांत राहा, काळजी करू नको, जस्ट जस्ट चिल, व्यवस्थित होणार आहे तुझं घर पण. आणि मी हे जस्ट चिल असं म्हणलं आणि तिचे डोळे काठोकाठ भरून आले आणि ती रडायला लागली. तर मला थोडा वेळ कळेच ना की हिला काय होतं. तर मी असा पाण्याचा ग्लास तिच्या हातात दिला, तर तिने ते एक घोट प्यायले आणि ती पाण्याकडे एकटक बघत मला म्हणाली की मॅडम, असं म्हणतात की मांजरी आपली पिल्लं सात घरं फिरवते. गेली सात वर्ष मी माझी मुलं सात वेगवेगळ्या भाड्याच्या घरांमध्ये घेऊन फिरते. आता माझी मुलं एवढी मोठी झाली आहेत की मला आता शक्य होत नाही दरवेळी त्यांना इथून उचलून तिकडे नेणं आणि मी आता दमली आहे हे सगळं करून, मी थकली आहे, मला मला माझं घर हवं. तिने ते वाक्य म्हणलं आणि ती तिने ज्या पद्धतीनं ते पिच केलं तेव्हा मला असं तिची ती अर्जन्सी काय होती हे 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 फार चटकन कळलं. आणि मी मी म्हणलं की ओके, मला कळलं तुला काय म्हणायचं. त्यानंतर मी सगळी कामं थोडा वेळ बाजूला ठेवली आणि वॉर फुटिंगवर सगळी आमची एनर्जी त्या प्रोजेक्टवर लावली आणि तिची जी काय आधीच्या भाड्याच्या घराची मुदत संपणार होती त्याच्या आधी तिचं स्वतःचं घर आम्ही तयार होईल असं बघितलं. आणि आठव्यांदा जेव्हा तिने तिची पिल्लं उचलली ते तिने स्वतःच्या घरात नेऊन एक मारवाडी एकत्र कुटुंब पद्धत असलेल्या एका घ कुटुंबासाठी आम्ही घर केलं होतं, भलं मोठं घर. आणि त्या घराची सगळ्यात थोरली सून, तिचं स्वतःचं रेस्टॉरंट आणि खूप उत्तम कुक आहे आणि ती किचनमध्येच कॉफी करत होती आणि आम्ही त्या घराचं शूट करत होतो डॉक्युमेंटेशनचा भाग म्हणून. तर शूट करत असताना आमच्या स्टाफमधल्या मुलांनी म्हटलं, ma'am, why don't we take bites from the clients, त्यांचे feedbacks. I said good idea. तर ते ती कॉफी करत होती आणि मी तिथेच उभी होते आणि मग तिला म्हणलं, would you mind giving us a bite? तर ती म्हणाली ऑफकोर्स शुअर, देऊया. तर मी म्हटलं मग आपण तुझ्या फेवरेट स्पेसमध्येच आपण हे शूट करूया. तिने माझ्या हातात कॉफीचा कप दिला आणि मग ती म्हणाली, where do you want to shoot it? तर मी म्हटलं here itself in the kitchen. तर ती तिच्या हातात असं कॉफीचा कप होता, तिने एक घोट घेतला आणि माझ्याकडे डोळे रोखून म्हणाली, who told you that the kitchen is my favourite place in this house? I spend most of the time in the kitchen. I like to cook for my children. I like how the space is designed, but this is not my favorite place in the house. My favorite place is the window seat in my room. Come, I'll give you a bite in that window seat. असं म्हणून ती मला तिच्या बेडरूममध्ये घेऊन गेली आणि त्या खिडकीत बसून एखाद्या शाळकरी मुलासारखे तिचे डोळे लुकलुकत होते आणि ती तिच्या घराची गोष्ट मला सांगत होती आणि मी शांतपणे ऐकत होते. तिची ती स्पेस, तिची ती सँक्च्युरी काय आहे तिच्यासाठी हे समजून घेत होते.
आता coming back to my story, माझी मुलगी आता अठरा वर्षाची झाली आणि नुकतीच ती तिच्या प्रवासाला निघाली आहे. तिनेही ठरवलं की ती आर्किटेक्ट होणार आहे आणि नुकतंच तिचं कॉलेज सुरू झालं आहे. ती आता केरळला शिकते. तर मी तिला सोडायला गेले होते आणि मग तिच्या हॉस्टेलचे रूम च्या चाव्या मिळाल्या. मग मी ती रूम बघितल्यावर आई करते तशी सगळ्या सूचना तिला करायला लागले आणि एक आर्किटेक्ट म्हणून ऑब्व्हियसली तुम्हाला स्पेस पटकन कशी ऑर्गनाईज करायची हे सुचत जातं आणि तुम्ही सांगायला लागता. आणि मी भराभर तिला सूचना द्यायला लागले तर ती एक मिनिट म्हणाली. मी मला थांबवलं तिने, म्हणाली हो आई हो, कळतं मला, सगळं कळतं, माझी स्पेस कशी ऑर्गनाईज करायची हे मला कळतं, तू जा आता. असं तिने म्हणून मला तिच्या स्पेसमधून अक्षरशः ढकलून दिलं बाहेर. घरट्यातनं पिल्लू उडतं, स्वतःच्या पंखांची फडफड करतं आणि स्वतःचा अवकाश शोधायला झेप घेतं आकाशात. घरटं रिकामं होतं, पण the bird has its feather because this it belongs to the sky, not to the nest. तर ही आपली जी स्पेस आहे, हे आपलं अवकाश जे आहे ते एका आकाशा इतकं खुलं व्हावं आणि आपण सगळ्यांनी आपल्या पंखांमधली ताकद आजमावायला ते आकाशाला गवसणी घालावी, अशी माझी या टॉक दरम्यान मनोमन सदिच्छा आहे आपल्या सगळ्यांना. आणि I hope you all have a great festive season. तर सुंदर साड्या नेसाच, पण be careful if they are restricting your space. Thank you.